हाय फ्रेंड्स, मी आरोही. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण टॉल आणि शॉर्टचा अर्थ समजून घेतला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण tallest आणि shortestचा अर्थ समजून घेऊयात. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा. वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. Tallest म्हणजे सर्वात उंच आणि shortest म्हणजे सर्वात लहान. जेव्हा दोनच वस्तू असतात तेव्हा आपण टॉल आणि शॉर्टचा वापर करतो, पण जेव्हा दोनपेक्षा जास्त वस्तू असतात तेव्हा आपण tallest आणि shortestचा वापर करतो. पण तो कसा करायचा हे दाखवते मी तुम्हाला. तर हे पहा, इथे मी थ्री पेन्सिल्स घेतलेले आहेत. तर याच्यातली सर्वात tallest ही वाली आहे आणि सर्वात shortest ही वाली आहे. मग ही कशी आहे तर हे पहा, ही पेन्सिल ह्या पेन्सिलपेक्षा टॉल आहे आणि आणि ह्या पेन्सिलपेक्षा शॉर्ट आहे, कारण की ही पेन्सिल ना tallest आहे ना shortest आहे, कारण की ती सर्वात उंच पण नाही आहे आणि सर्वात लहान पण नाहीये. तर आता आपण हा क्वेश्चन वाचूया. कलर the box म्हणजे कलर करायचा आहे बॉक्सला. बिलो the tallest dog, खाली दिलेल्या जो सर्वात tallest डॉग आहे त्या त्या बॉक्सच्या आतमध्ये कलर करायचा आहे. Tallest म्हणजे सर्वात उंच आणि बिलो म्हणजे खाली. तर हे पहा, इथे थ्री डॉग्स दिलेले आहेत, पण ह्या थ्री डॉग्स मधले मधला सर्वात tallest डॉग कोणता आहे, सर्वात उंच डॉग कोणता आहे, हा वाला आहे. पण ह्या टॉलेस्टच्या जागेवर shortest असा शब्द आला असताना तर ह्या बॉक्समध्ये कलर केला असता, पण tallest असा शब्द आलाय म्हणून आपण ह्या बॉक्समध्ये कलर करूया. Colour the box below the shortest tree म्हणजे कलर करायचा आहे बॉक्सला, खाली दिलेल्या बॉक्सला. हे पहा, इथे खाली बॉक्स दिलेत ना, बिलो the shortest tree, जो ट्री सर्वात लहान आहे त्या ट्रीच्या खाली बॉक्स दिलेला आहे, त्याच्यात कलर करायचा आहे. कोणता आहे बरं? हा वाला आहे. मग ह्या बॉक्समध्ये कलर करूया. पण जर आपल्याला tallest ट्रीला ट्रीच्या बॉक्स मध्ये कलर करायचा असता तर आपण कोणत्या बॉक्समध्ये केला असता? ह्या वाल्या.
पण आपल्याला shortest ट्रीच्या खाली बॉक्स दिलेला आहे, त्या बॉक्समध्ये कलर करायचा आहे. मग हा वाला येतो shortest ट्री, म्हणून आपण ह्या बॉक्समध्ये कलर केला. आता आपण हा वाला क्वेश्चन वाचूयात. Colour the box below the shortest pillar, म्हणजे कलर करायचा आहे बॉक्सला जो पिलर सर्वात लहान आहे. पिलर म्हणजे खांब आणि shortest म्हणजे सर्वात लहान. तर हे पहा, इथे थ्री पिलर्स दिलेले आहेत. मग कोणता याच्यातला सर्वात छोटा? हा वाला आहे. मग आपण ह्या बॉक्समध्ये कलर करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण tallest आणि shortestचा अर्थ समजून घेतला. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण हेवी आणि लाईटचा अर्थ समजून घेऊयात. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.